चला, माझी सकाळची पूजा झालेली आहे. हार घातलेला आहे. आज दीपा अमावस्या आहे, त्याच्यामुळं देवासुद्धा घासला, पूजा केली. फुलं नाही आहेत, थोडीशी चाफ्याची फुलं होती तर तीच वाहिली. आता ये येतील घेऊन. आणि आज आहे गुरुवार, तर मग पोथी वाचायची. अशी मी पूजा केली, रांगोळी काढले, मस्त वाटतं रांगोळी काढले की. आणि गौरांची आंघोळ करून खेळत बसलाय, नाश्ता द्यायचा आहे त्याला. तोपर्यंत मी करून घेते, पोथी वाचून घेते. श्री महालक्ष्मी नमः. श्री गणेशाय नमः. इंद्र उवाच. नमस्तुते महामाये श्रीपीठे सर्वपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते करुणालय कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णव ब्रह्मी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्व दुःखहरिणे महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रबुद्धी सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगोयोग संपते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूलसूक्ष्म महारुद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्यानुसृत परब्रह्मस्वरूपिणी परमेश्वर जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबर देवी अलंकार जगस्थिती जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती असून शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, ऋती, स्मृती, दया, तुष्टी, माता, अधिष्ठाती व लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती श्री. हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता पावणे एक वाजलेला आहे. गौरांशला सुद्धा शाळेत पाठवलं आहे आणि आता झोपलायच. हां, सकाळी तर आंघोळ केल्यावर कपडे घालताना एवढी भूक लागते त्याला, एवढं रडतं ना की त्यांना आंघोळ करता त्यांना कपडे पण घालून देत नाही त्याला. मग मीच अशी घेऊन घालते. मग त्याच्यात एवढी घाई होते ना, खूप घाई गडबड होते. मग त्याच्यात ब्लॉग शूट करायला काहीच टाईम भेटत नाही. लादी पुसली, झाडू मारला, परत जरा पायपुसा पण बदलला, दोन तीन दिवसाचा होता तो. आता जरा कपाट साफ करायचं, म्हणजे यांच्या यांचे जे दोन आहेत त्यापासून सुरुवात करते जरा बघू, कारण किती महिने कपाट साफच नाही केलं, तर आज जरा करायला लागेल. त्याच्यानंतर आता व्लॉग वगैरे अपलोड करायचा असतो ना, त्याच्यामुळं बिलकुल टाईम भेटत नाही ना. कधी दोन अडीच वाजतात ना तर माहिती पडत नाही. गौरांची तयारी वगैरे सुद्धा करून त्याला शाळेत पाठवलं, त्यात खूप टाईम जातो. आणि आईंनी सकाळी चपाती आणि पालकची भाजी बनवलेली म्हणून बरं होतं ते एक. मग पटकन त्याला डबा भरून दिला, गरम पाणी दिला. गरम पाणीच देते, त्याला पण आवडतो, मी <laughs> गरम पाणीच पिते ना, तर त्याच्यामुळं तो पण गरम पाणीच पितो. आता मला पण ड्रेस वगैरे बघायचे आहेत, म्हणजे माझं पण काढणार आहे. हा एकच घालायला भेटतो, दुसरे असे सेल सेल थोडं बघायला लागणार आहे मला, कारण एकच घालायला <clears throat> कसं तरीच वाटतंय. त्याच्यामुळं आता बघते. हे सुद्धा गेलेत सकाळीच कामाला, सगळं आवरलेलं आहे. आईने जेवण बनवलं आहे, मुगाची भाजी, भात आणि दुपा सकाळी बनवलेली पालकची भाजी तर आहे आईने. असं सगळं आहे. तुम्हाला आवाज काढते आता, कपडे काढते, सुकले असतील. आणि काल एवढा धोधो धोधो पाऊस पडला आणि आता ऊन पडले. तर आता पावणे एक वाजले, तर पंधरा मिनटात जेवढं हे होईल त्यांच्या कपड्यांचं तेवढं मी करून घेते. आणि किती साफ केला नाही त्यांचं तरी आहे तसं होऊन जातं परत. बघा तुम्ही, दोन दिवसात परत आहे तसं. तर चला कंटिन्यू राहा, साफ करून घेते. <clears throat> बघा कसं आहे. आता एक कपाटसुद्धा खराब व्हायला आलं, म्हणजे लग्नातलं आहे माझ्या, सात वर्ष झाली. तर हे जरा तरी पण आपलं चालतंय तेवढं चालवायचं. तर आता हे यांचं बघा पसारा कसा आहे. आता दोन दिवसात परत असाच होईल, किती पण हे करा परत असाच होईल. सगळं वरचं वगैरे पण मला साफ करायचं आहे. कधी भेटते टाईम काय माहिती. मग आता थोडं थोडं आता हे करून घेते पटकन. तर बघू शकता आता हे थोडं असं आवरलं आहे. म्हणजे इकडं पुऱ्या त्यांच्या टी शर्ट ठेवलेले आहेत, तिर तिथं टॉवेल वगैरे, आणि इकडं त्यांच्या पॅन्टी आणि नाईट ज्या चड्डी घालतात त्या, ते कपडे असे सॉक्सचे जोड केवढे आणलेले तरी दोनच आहेत. आता अजून आता गेलो ना आणायला की घ्यायला लागतील, ठेवतच नाही नीट. तर असं काहीसं थोडं रचून झालं आहे.
हा मनाली, चल येते मी.
बघा. हां हां, असं मी जरा त्यांचं कपाट आवरलेलं आहे.
तर माझं आता नंतर माझं तर बघा गुदाम साठला गुदाम, हे पण मी नंतर करेल. आता जेवते, यांचं तर क्लिअर झाले. तर थोडासा व्यायाम चालू केला आहे, म्हणजे आपला नॉर्मल असते तो कधीतरी दाखवेल. पहिलं बघू दे, पोटासाठी मेन चालू केलं आहे. वजन वगैरे कमी करायचं आत्ताशी काय प्लॅन नाही आहे. बघू बाळनंतर, म्हणजे एक महिन्याचं सॉरी एक वर्षाचं झाल्यावर वगैरे बघूया. पण आता सध्या पोट कमी होण्यासाठी थोडं थोडे आपल्या पोटाच्या जे व्यायाम असतात यूट्यूबला वगैरे बघितलेत मी, त्याच फॉलो करणार आहे. बाकी तर आपलं आत्ता सध्या कुठलंसुद्धा डाएट करू शकत नाही. आणि मी पहिला पण एवढं डाएट वगैरे काही केलं नाही, फक्त नॉर्मल जे व्यायाम असते ना पोट वगैरे कमी करण्याचं तेच मी करते. आता पण आजपासून थोडं थोडं स्टार्ट केलं आहे, म्हणजे पाय वगैरे असे वरतून इथपर्यंत आणायचं असं ते ते चालू केलं आहे. बघू दहा मिनटं पहिला, पाच मिनटं नंतर दहा मिनटं असं असं करूया, किती रिझल्ट येते बघू. मला मेन पोटासाठी मी व्यायाम करणार आहे, कारण मला पोट पुढं आलेलं बिलकुल आवडत नाही. साडीमध्ये तरी काय वाटत नाही, पण ड्रेसमध्ये दिसलं ना मला एकदम विचित्र वाटतं, एकदम विचित्र. त्याच्यामुळे मी आजपासून व्यायाम चालू चालू केलेलं आहे. झालेत पाच मिनटं, आता थोडं पाणी पिते आणि अजून पाच मिनटं करते. चला भाकरी झालेल्या आहेत आणि थोडासा आता गव्हाचा पीठ मळला आहे पाच दिव्यांसाठी. दिवे आपले गव्हाच्या पिठाचे दिवे बनवायचे आहेत आणि ते मुलांवरून म्हणजे औक्षण करायचं आहे. भाकरी झाले. आज डब्बा आला संपवून. वाजले किती? साडेसहा. मी एका साईडला मशीन पण लावले. गौराई झोपला असेल तो तर राहू दे. पप्पा कुठे गेले? आज दीपा अमावस्या तर मग दिवे सुद्धा घासलेत, दोन तीन होते ते, तर आता ते सुद्धा मी खाली करते, पूजा करून घ्यायची. बघू कसे येतात दिवे. मला पहिल्यांदाच बनवते. त्या दिवशी नंदिनी वहिनींनी छान बनवलेले, मी आपले साधे असे असे बनवते. तीन दोन पाच पटापट बनवते. थोडंसं सुक्का पीठ घेते.
ते मारून दे.
थांब ना गौरांश, नको ना, नुसतं
गौरांश त्याला नको हे करूस.
मग त्याला फोन दे ना.
चिवळत असतो. नाही नाही नाही,
तुझ्यासोबत मी त्याचा फोटो त्याचा फोटो काढतो.
खाजो खाजो.
त्याच्यासोबत फोटो काढतो ना.
मी काढते. पावणे सात वाजलेत आणि इकडं कसली भजी चालले.
सासूने आणलेल्या कौल्याची
हा, सासूने आणला कौला, सासूने नाही, सासूने घेऊन आले आणि जंगलातून जाऊन कोणी,
मम्मा बघ, दाखव ना त्याला.
माझ्या सासूने आणलं.
अरे राजे सासरा नाही, कोण बोलतात त्याला,
मग कोण बोलतात त्याला?
पिल्लू वरती बघ,
आ
पिल्लू बोलतात.
वरती बघ.
साडू सा नाही, साडू नाही, साले नेले आहे.
मम्मा हे बघतोय बघ. ऐ!
अरे गप ना, हे तर नुसतं आल्यापासून वैताग देतो.
त्याला सांग ना, बबुले उलट बघितलं, बबुला दाखव ना.
तो
अरे येडा, लांब राहा त्याच्यापासून तुला सांगितलं.
बबूला नाही दाखवायचंय.
बबू बघतोय.
बबू बघते, बबू नाही, त्याचं नाव नित्यांश आहे.
तेव्हा येऊ काय केलं, हात लावला हो दिव्यांना.
हे बघता बघतात कवल्याची भजी बनवतात.
एक कौल्या, एक कोलू कौल्या.
गौरांश काय करून देत नाही, लय वैताग देतो. जा गौरांश, हुचकी लागले, हुचकी लागले. बघा
माझ्या किडनी किडनीचा फोटोला लय भारी चाललंय माझ्या किडनीचा.
हा दिवे बनवले, आता लावायचे आहेत. चला मला पटापट याला बाबांकडे देते आणि दिवाबत्ती वगैरे सगळं करून घेते. ते बघा नारळ घेऊन आला.
मला कशी पाहिजे.
हा चालू केलंय, जा दाखव. तर इथं मी घेतलेली पूजा करायला, म्हणजे दिवे वगैरे मांडायला. तर आता मी पाट ठेवलेला आहे, त्याच्या सा बाजूला रांगोळी काढते, त्याच्यावर लाल कपडा ठेवणार आणि मग तांदूळ हळद कुंकू ठेवून मग त्याच्यावर दिवे ठेवून त्यांचं पूजन करणार. आणि गणपती बाप्पा म्हणजे विडा विडा नाही भेटला, पण मी पैसा आणि काय बोलतात सुपारी ठेवून पूजन केलं माझ्या पद्धतीने, मला जसं येते तसं. आणि मला या हे सगळं करायला आवडतं आणि मी सुरुवात केली या घरात हे करायला. आई नव्हत्या करत, मीच करायला लागली. जसं पाडवा वगैरे हे सुद्धा मला खूप आवडतं करायला. तर इथं सिद्धीची मम्मी आलेली आणि मग त्यांच्याशी बोलत बोलत एवढा टाईम निघून गेला. त्याच्यानंतर मग मी पूजा केली आणि त्या सांगत होत्या की मोठ्यासाठी सात आणि छोट्यासाठी पाच दिवे असे बनवायचे असतात.
त्याला सात असं आहे का?
हा, हे शाळेत सांगितलं म्हणून सांगते. छोट्यांना पाच आहेत आणि मोठ्यांना सात सांगितले.
हा,
मग ह्याच्यातच दोन वाढवायचे, कशाला जास्त डबल.
मी जरासं आता परत दोन दिव्यांचं मळायला लागेल पीठ.
हा, अरे अरे अरे.
मळते ना थोडासा.
हा, मग हेच ठेवायचे आणि मग नंतर त्याला ओवाळायचं, एवढं काय त्याच्यात. एक आपण नंतर विसर्जन करणार आहे.
बाळाला बघायला आल्यात आमच्या. हा काय ग मम्मी आणि तू सेम सेम झाले. आणि दीदी कुठं आहे?
दीदी आली आणि मला वाटतं येऊन गेली वाटतं परत, है ना?
दीदी कुठं आहे? बघतोय कशी.
बाबा रडायला लागली.
कोण रडते बाबांना बघून?
बाबा बाबा म्हणतात नको रडू, नको रडू.
आ? मला वाटलं तो रडतोय का?
नाही, रडत होती.
कशाला रडते? आ गौरांश बिलकुल ऐकत नाही. त्याला टीव्ही लावून देते. खूप लेट झालं आता, पूजा करायला पटापट करते. आणि इथं आता मी पूजा करायला सुरुवात करते. मला जसं येते तसं. आणि जो हा आता पसारा दिसतोय तो इग्नोर करा, म्हणजे साफ केलेला आहे मी, पण ते कलर वगैरे न मारल्यामुळं किंवा गौरांची सायकल वगैरे तिथं आहे, परत ते डब्बा आहे त्याच्यात मंदिरात किंवा इथं देवाऱ्यात तेल लागतं त्या पिशव्या आहेत, असं सगळं आहे. आता ते सगळं इग्नोर करा, किती साफ केलं तरी तसंच. आता बघूया कलर मारल्यावर तरी छान दिसलं तर दिसेल. तर माझी अशी पूजा चाललेली आहे. मला येतं माझ्या पद्धतीने, मला जमतं तसं मी पूजा करण्याचा न प्रयत्न करते आणि चांगला होईल असा प्रयत्न करते. तर सांगा काय चुकलं असेल तर. तर मी सगळ्या देवांची पूजा केली, फुलं वगैरे ठेवले. आज याने फुलं घेऊन आले दादरवरून, तर मग फुलं ठेवली, पूजा केली आणि अगरबत्ती वगैरे लावायचे. आता हे दिवे पेटवते. हे कणकेचे देव बनवले तुम्ही गौरांश आणि नित्यांशसाठी. तर त्यात दोन वाढवायचे होते पण नाही वाढवले मी. आता खूप कंटाळा आलेला, खूप वाजून गेलेले, म्हणजे आठ वाजलेले, म्हणून मी बनवायला नाही घेतले. पण औक्षण वगैरे केलं ते तुम्ही पुढं बघायलाच. तर पहिल्यांदा असे दिवे बनवले मी आणि पहिल्यांदा असं केलं, काय असं काय माहिती नव्हतं. तर छान वाटलं मला असं काय काय करायला छान वाटतं. जसं पाडवा इथं कोण करत नव्हते आणि म्हणजे गुढी उभारत नव्हते, माझ्या माहेरसुद्धा कोण नव्हतं उभारत, पण मला खूप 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 इच्छा होती की मला उभारायचे, म्हणून मी दरवर्षी इथं आता मला वाटतं तीन वर्ष झाले असेल मी उभारते गुढी. तसंच हे सुद्धा दीपपूजन इथं पण कोण करत नव्हतं आणि माहेरीसुद्धा कोण करत नव्हतं, पण मी हेच चालू केले. मला आवडतं असं काय काय करायला. आपण चालू ठेवल्या रीती तर मग पुढची आपली पिढी त्या रीती चालू ठेवू शकतील. म्हणून माझं म्हणजे मत आहे की आपण ज्या आपल्या रीती आहेत ते चालू ठेवाव्या. आणि मला आवडतं असं काय काय करायला. जसं नवीन वर्ष आपलं असतं, पा गुढी उभारायचं, तर ते सुद्धा केलं पाहिजे. तर मी ते ठेवणार माझ्या पद्धतीने, म्हणजे मला जोपर्यंत जमेल तोपर्यंत मी करणार. आणि आता सगळं झालेलं आहे, दिवे वगैरे पेटवलेले आहेत आणि आता अगरबत्ती लावून घेते. मग नंतर आईसुद्धा ओवाळतील बघा यांना. काय माहिती मोठ्यांना ओवाळायचं आहे नाही ओवाळायचं मला काय माहिती नाही, पण त्याच दिव्यांनी आईंनीसुद्धा ओवाळलं. म्हणून यांना बोललो की चला ओवाळून घ्या, त्यांचं तेवढं इच्छा होती म्हणून बोललं जाऊ दे ओवाळून घ्या, काय नाही होत, आईचं तेवढं प्रेम असू दे राहू दे. तर आता अगरबत्ती लावून घेते पटापट आणि मग जाते औक्षण करायला. छान वाटलं आजचा दिवस. आणि घेतलेलं मी सात वाजता करायला, पण टाईम झाला, त्या बाळाला बघायला आलेल्या, तर मग बघून गेल्या. त्याच्यानंतर मग मी सगळं केलं, गौरांशला पाया पडायला सांगितलं.
चार्जिंग वाले आपण ना दिवा गणपतीला ना चार्जिंग वाले दिवे आणायचे. ते कसे असते माहिती? लाइटिंग वाले लाइटिंग वाले दिवे आणायचे. त्यांना दिवे असतात.
तिथं बस, तिथं बस, उचला त्याला.
एक मिनिट.
आता झोपू दे पुरा तो, मग घ्या त्याला.
हॅलो
आई आला ना उठवायचा बघ आता झोपल का तो?
उठव गौरांश त्याला.
हॅलो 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 हॅलो
ए बबडू
हॅलो
उठ,
झोप रे बाळा, मी आहे तुझ्यासाठी.
हॅलो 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 हॅलो
है ना? बस बस त्याला वाटतं की बापू झालं टेन्शन नाही.
तू पण बस इथं,
हॅलो.
मेरे यार तो
बस इथं.
त्याला लाव ना.
लावते तू नीट राहा.
बघ किती लाड बघ बघ.
ए बबडा,
हॅलो हॅलो हॅलो
सोनू सोनू झोपेल आहे तो.
ए बबडू,
हसतंय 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 हसतंय.
बबडू.
नको मारू तसं पप्पा.
दरवाजा खुला ठेवायचा असतो.
हम्म, माहिती होतं तर करायचं ना,
बाहेर काय कुठली पण पूजा करताना घरात पूजा बिजा असते ना, देव सकाळी दिवाबत्ती करताना.
तुम्हाला माहिती आहे तर करायचं करायचं. दिवाबत्ती करून जाता आणि दिवा विझलेला असतो. गौरांश पण पडला.
ते स्टूलवर बस आणि तिकडे.
तुमची पण ओवाळतात का?
मग पोरगा आहे ना पोरा.
चल. माझी नाही रे, छोट्या पोराची ती पोरं दोन आहेत त्यांची ओवल.
ए हा ते ना ते नातू आहे ते.
असू दे, ओवाळू दे.
अरे तू पाट.
त्या दोघांची नाही, हे असं काहीतरी होतं, मोठ्या पोराला साथ दे. आता जाऊ दे.
अजून कधी पहिलं वर्ष नवीन काढलंय काहीतरी.
कोणी हा नवीन नाही ते, आता तुम्ही आता करते मी म्हणून माहिती आहे तुम्हाला.
लय कामा नाही
हा
हा थांब थांब थांब.
कामापणा लय.
ओवाळू दे ना.
मग झालं, बस बस. दहा रुपये देऊ
हम्म. दहा रुपये
नको, जाऊ दे.
दे, तिथून बघून हा दे ही दे, हा दे ना, हे दे ना, ही नोट बघू ना कशी आहे.
एकच नोट आहे ही बाई, ही एकच आहे इकडे. अरे महिना संपवायचा याच्यात.
अ- अरे अरे थांब ना जरा, बघू दे ना कशी आहे ती नोट.
याच्यात महिना संपवायचा आहे.
अरे नोट कशी आहे ती बघू दे ना.
काल संपले पैसे.
हिरवी हिरवी.
ला- गुलाबी वाली दे ना, गुलाबी वाली, ए गुलाबी वाली,
हो टिक्का बघा, टिक्का बघा.
मला हिरो दिसतो मी. मी काय माझा काळा थोडी आहे, मी चिकना मॉडेल आहे.
ए गुलाबी वाला.
हा लय चिकना मॉडेल. तीनच दिवे होते, एक भेटला तर मग चार झाले.
हा? पाया पडा तिथे.
आणि आता त्या बघून गेल्या राजेशताई. ती मी मुद्दाम घेतलं, म्हणजे थोडंसं घेतलं, कारण इथं बाळाला चेहरा दाखवला ना, परत ते दाखवून दाखवून एडिट करायला मला लय डोक्याला ताप होतो. म्हणून वाजले साडेआठ वाजायला आले. बोलता बोलता कधी साडेसात आठ वाजले माहिती नाही पडलं. पटापट पूजा करून घेतली आणि दिवे तर बनवलेलेच होते, मी उबाळून घेतलं. आणि आता बसले जेवायला. मुगाची भाजी आणि केवळाची भजी. गुड्डू आत्याला दोन वेळा भिजवले. कशी भिजवले बबलू?
त्याला आपला जो आवडतच नाही हो.
हा याच प्लाझोवर करतो ना गुड्डा, त्याला चांगले भिजवतो. आता पाऊस पडतोय ना बाहेर.
कचला बाबू यो. हम्म. कचला बाबू यो. शंभर भालोती वली करतय.
आमच्या दादाने नाही केलं ना तुला, म्हणून आम्ही करतोय.
हम्म.
है ना बबडू? ए बबडू, ए बबडू, ए बबजू.
हा.
मग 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 कशी भूक लागलाय मग डोंबरीला या.
<laughs> भुका लागल्या.
दादाचा अभ्यास काय केलाय का? गौरांश काय बोलताय का? हा काय बोलला गौरांश आता तू? काय काय आहे तू?
काय काय लय आम्ही नाही, लय आम्ही नाही.
तू काय आहे आता? काय बोलला? नीट जोरात बोल. आणि काय बोलला अजून? मला काय बोलला
हा?
अजून? काय बोलला?
एक लाखनी काय येतं?
काय येतं?
मला काय माहिती.
एक लाखने सगळं काय येऊ शकतं.
एकशे
तुला काय पाहिजे? तुझ्याकडे एक लाख रुपये आहेत मग?
हा बाबा.
बाबा तुलाच देणार आहेत ते.
तर ना मी ना एक कमालच्या घ्यायचं सांगणार आहे.
अरे कमालचं गॅजेट. आणि हा तिथं ते पैसे आहेत ते माझे आहेत. तिथं बाबांनी दहा रुपये ठेवलेत, पाया पडले ना ते दीपपूजन केलं तिथं तर.
नाही ते माझे नाही, छोट्या तुझे नाही, ते छोट्या मुलांना आहे.
हां
कारण की ना मी काय करतो माहिती, कारण की ना मी ना इंडियाच्या फ्लॅगचा झेंडा काढलाय,
हम्म. <laughs>
तो पण शाळेत गेला गेला लपून.
हा
हा हा
दाखव इथं, इथं दाखव, असं दाखव वरती. हम्म. तर हे थोडं असं असतं की दुसरं बाल झालं की दुसरं पहिल्या बाळाला असं वाटतं की मला लाड नाही करत माझे, मला झोपवत नाही, असं नाही तसं नाही असं वाटतं. म्हणून आता बाल झोपलं आहे आणि मला सुद्धा थोडा टाईम आहे, तर मग याला झोपवते इथं थोडं. मोठ्या पोराचे सुद्धा लाड आणि हे विचार काय ऑफकोर्स येतातच येतात दुसऱ्या पहिल्या पहिल्याच्या डोक्यात. तुझ्या डोक्यात येतं काय रे असं? बोललेला मला गौरांश माझे लाड नाही करत त्याचेच लाड करता आहे ना? हा नाही येत?
मला असं नाही डोक्यात येत.
इकडं बघ.
नाही. हा
<laughs> खरं केस बघ केवढे वाढलेत.
हा
आता उद्या केस कापायचे. हा केसांचं सांगते ना, प्रेमानंद महाराज आहेत ना, ते सांगतात की शुक्रवारी नाही तर बुधवारीच केस कापायची किंवा दाढी करायची, दुसऱ्या दिवशी कधीच नाही कापायचं, चांगलं नसतं.
पण
तर
दुसऱ्या दिवशी कापल्यावर काय होणार?
तू बोललेला ना, आईने कपडे आणले ना, या आईने कपडे आणले ना, तेव्हा बोलले त्यालाच कपडे आणता मला नाही आणत, असा बोललेला ना आता.
मला एकच आणलं.
आणि आता कसा बोलतोय, माझ्या मनात नाही ते येत बोलतोय. हा गौरांच्या डोक्यात येतं का नाही ते बघा.
हा
येतं असं वाटतं तुला कधी कधी की की आम्ही असं वाटतं का का मम्मी पप्पा त्याचेच लाड करतात, त्यालाच घेतात, मला नाही घेत, असं वाटतं?
नाही, मला भूताचे देत नाही, मला तसं नाही वाटत, मला भूताचं स्वप्न येतं, खतरनाक भूताचे येतं.
नाही वाटत त्याला तसं. नाही वाटत तर बरं आहे. मग मी गौरांशला थोडेसे लाड करते, प्र दरवेळेला बाल यायच्या अगोदर करायचे तसं आहे ना, आहे ना सोनू? आहे ना सोनूला मी फ्लाइंग किस पण अशी देते ना, बघू कशी दे
आता द्या. हा हा मम्मा
इथं तर बघ. हां
मम्मा हे बघ, मला ना उद्याला एक ना प्लेन पाहिजे.
हां कसला?
कोणता माहिती गाडी, त्याला ना असं असे करतात, एवढं मोठं नाही ना, एवढा मोठा प्लेन.
आणि मग थोड्या दिवसांनी चालला नाही तो, मग काय करणार? मग बोलणार गौरांश अरे यो तर खटारा प्लेन आहे, मग फेकून देणार ना.
अरे ते छोटेवाले नाही,
माहिती आहे मोठावाला, आपण बघितलं तिकडं चेंबूरला एक.
एवढा एवढा होता एवढा होता अजून ना त्याला ना असं केलं, त्याला असं केलं की तो जायचा फास
चल आता. हम्म. मला केसांना तेल लावायचं आज.
आणि त्याला असं केलं की तो तुटाचा.
अभिषेक वगैरे करायचा होता, पोती वाचायची होती आज गुरुवार असल्यामुळे, म्हणून मग आज केसांचं नाही घेतलं धुवायचं आता. आणि तेलसुद्धा नव्हता लावला. मग आता मी तेल लावते मस्त केसांना आणि मग उद्या धुवते. चलो सो जाओ, जर लवकर झोप, गौरांच्या अकरा वाजायला आले. चला तर आजचा व्लॉग इथंच एंड करतोय आम्ही. चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि पाऊस पडतोय तर थोडं गरम पाणीच प्या.
गरम पाणी नाही, एकदम थंड बर्फासारखं. हा.
Bye bye.